मारलंय मी तुला? हा, नुसती मस्ती चालली दोघांची सकाळपासून, काम नाही धंदा नाही, उठली तशी मस्ती करते तू. हा, का बरं मस्ती करते? मस्ती का करते तू? का मस्ती करते? इकडं बघ माझ्याकडं, तू मस्ती का करते? मारलंय तुला मी, नुसतं काठी उभारली. मग समजत नाही तुला? बोलायला कळत नाही तुला? गप राहा म्हटलं समजत नाही. हा, लहान आहेस तू त्याच्याबरोबर मस्ती करायला. दात लागला काय झालं म्हणजे? आरडा वरडा आरडा वरडा नुसता चालतो त्यांच्यावाला. सकाळी उठायचं हेच काम करायचं काय? गपरे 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 करत राहायचं माणसाने तुमच्या माग. हा, तुला काय झालं? तुला काय झालं? तुला काय झालं? हा, काय आलं तुला? दम दिला म्हणून जास्त झालं तुला? हा, चल आतमध्ये झोप, चल झोपून घे आतमध्ये, चल. हा, झोपून घे लगेच, झोपून घे. अजिबात बाहेर नाही यायचं दोघांनी पण आता.